नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रात मानव संसाधन विभाग जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. बृहन्मुंबई महानगरपालिका मानव संसाधन विभाग जाहिरात. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील मानव संसाधन विभागाच्या आस्थापनेवरील एम पंधरा रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी वेतनश्रेणी दिलेली आहे. अधिक अनुज्ञेय भत्ते या सुधारित वेतन श्रेणीतील मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदासाठी आहे. या संवर्गातील एकूण अडतीस रिक्त पदे भरण्यासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ही वेबसाईट दिलेली आहे. हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरात दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस ते पंधरा तीन दोन हजार चोवीस या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या लिंकवर भेट देऊन परिपत्रकासोबत जोडलेल्या how to अप्लायमधील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा. उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. पदाचे नाव मानव संसाधन समन्वयक किंवा यालाच कनिष्ठ वर्ग क पदसुद्धा म्हणतात. वेतन श्रेणी सुधारित आहे. एम पंधरा पे मॅट्रिक्स रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. भरावयाच्या रिक्त पदांची संख्या अडतीस. उपलब्ध रिक्त पदांचा तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. एक, सामाजिक आरक्षणाअंतर्गत भरावयाची रिक्त पदे तपशील एक कॉलम आहे, दुसरा कॉलम एकूण भरावयाची पदे. तपशीलमध्ये पहा, पहिलंच कॉलम आहे अजा अनुसूचित जाती पाच पदे आहे. दुसरा आहे अज अनुसूचित जमाती दोन पदे. विजा विमुक्त जाती अ एक. भजब भटक्या जमाती ब एक जागा म्हणजे एन टी बी एक जागा. भ ज क एन टी सी एक जागा भटक्या जमाती क. भ ज ड भटक्या जमाती ड एन टी डी एक जागा. वि मा प्र विशेष मागास प्रवर्ग एक जागा. ई मा व इतर मागासवर्गीय सात जागा. खुला ओपन एकोणीस जागा. अशा एकूण अडतीस जागा भरावयाच्या आहेत. दोन आहे समांतर आरक्षणाअंतर्गत भरावयाची पदे. समांतर आरक्षण पहा, सर्वसाधारण अजाला एक जागा आहे.
अजला एक जागा आहे, विजाला एक, भजब एक, भजक एक, भजड एक, विमाप्र एक, इमाव तीन जागा, आधुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन जागा, खुला चार जागा, एकूण अशा सोळा जागा झालेल्या आहेत सर्वसाधारणच्या. महिला तीस टक्केमध्ये पहा, अजाला दोन दोन जागा आहे, अज एक जागा. त्यानंतर सरळ पहा, इमावला दोन जागा आहे, आधुगला एक जागा आहे, खुल्याला पाच जागा, अशा एकूण अकरा जागा आहे महिला तीस टक्केमध्ये. त्यानंतर पहा, खेळाडू पाच टक्के, यामध्ये खुल्यामध्ये एक जागा आहे, टोटल एक जागा. माजी सैनिक पंधरा टक्के आहे, तर अजाला एक जागा आहे, इमावला एक जागा आहे, आदुगला एक जागा आहे, खुल्याला दोन जागा आहे, अशा एकूण पाच जागा आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के आहे, सरळ पहा खुल्यामध्ये एक जागा दिलेली आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त दोन टक्के आहे, यामध्ये एकही जागा नाही. अंशकालीन पदवीधर किंवा पदवीधारक दहा टक्के, अजाला एक जागा आहे. त्यानंतर इमावला एक जागा आहे, खुल्याला दोन जागा, अशा एकूण चार जागा आहे. त्यानंतर एकूण जर पाहिलं तर अजाला पाच जागा आहे, अजला दोन जागा आहे, विजा एक जागा, भजब एक जागा, भजक एक जागा, भजड एक जागा, विमाप्र एक जागा, इमाव सात जागा, आधुग चार जागा, खुला पंधरा जागा, एकूण अडतीस जागा. या समांतर आरक्षणाअंतर्गत भरावयाचे पदाचा तपशील होता. अनाथ एक टक्का दिनांक सहा चार दोन हजार तेवीसच्या शासन निर्देशान्वये अनाथ आरक्षण एक टक्क्यानुसार उपलब्ध एकूण अडतीस पदांवर झिरो अडतीस पद आरक्षित होत नाही. दिव्यांग चार टक्के, दिव्यांग उमेदवारांकरता एकूण दोन पदे आरक्षित होत असून सदर पदे खालील दिव्यांग प्रकारामधून घेण्यात येतील. अ बी एल व्ही एक पद व ब डी एच एच एक पद अशी दोन पदे आरक्षित करण्यात आली आहेत. उमेदवाराने वेबसाईट उघडण्यासाठी इंटरनेट एक्सप्लोरर सहा अथवा त्यावरील आवृत्तीचाच वापर करावा. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.